संसार सोडू नका, पण त्यात हरवूनही जाऊ नका. कर्तव्य निभवत राहा, कारण कर्म हीच खरी पूजा आहे. माहेर म्हणजे जन्माचं मूळ, प्रेमाचं पहिलं पान आणि संसार म्हणजे जबाबदाऱ्या, समर्पण. माहेरचं संस्कार घडवणारं बळ आणि संसारातील कर्म घडवणारी वाट या दोन्हींचा समतोल राखणं हे जीवनाचं खरं साधन आहे. आई, वडील, नवरा, सासर, कुटुंब या सगळ्या जबाबदाऱ्या प्रामाणिकपणे पार पाडा, कारण हे करत असताना देव तुमच्या नात्यात, कर्मात आणि समर्पणात भेटत असतो. शिवार शंकर नमामि शंकर शिवशंकर शंभो, हे गिरिजापती भवानी शंकर शिवशंकर. संसार सोडू नका, पण त्यात हरवूनही जाऊ नका. कर्तव्य निभवत राहा, कारण कर्म हीच खरी पूजा आहे. माहेर म्हणजे जन्माचं मूळ, प्रेमाचं पहिलं पान आणि संसार म्हणजे जबाबदाऱ्या, समर्पण. माहेरचं संस्कार घडवणारं बळ आणि संसारातील कर्म घडवणारी वाट या दोन्हींचा समतोल राखणं हे जीवनाचं खरं साधन आहे. आई, वडील, नवरा, सासर, कुटुंब या सगळ्या जबाबदाऱ्या प्रामाणिकपणे पार पाडा, कारण हे करत असताना देव तुमच्या नात्यात, कर्मात आणि समर्पणात भेटत असतो. शिवार शंकर नमामि शंकर शिवशंकर शंभो, हे गिरिजापती भवानी शंकर शिवशंकर.